नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचा प्रचार आज संपत आहे. या टप्प्यात सतरा राज्यातल्या एकशे दोन मतदारसंघांमध्ये परवा एकोणीस तारखेला मतदान होणार आहे. यामध्ये राज्यातल्या नागपूर, रामटेक, भंडारा गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली चिमूर या मतदारसंघांचा समावेश आहे. मतदानासाठी यंत्रणा सज्ज होत असून मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी सर्व प्रयत्न केले जात आहेत. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात पूर्वीच्या निवडणुकीत मतदानाची कमी टक्केवारी नोंदवणाऱ्या भागांकडे विशेष लक्ष पुरवण्यात येत आहे. मतदारांना प्रेरित करण्यासाठी विविध उद्योगांची मदत घेऊन पंच्याऐंशी मतदान केंद्र सजवण्यात आली आहेत. रामटेक इथं काल महायुतीचे उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभा घेतली. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे यांच्या प्रचारासाठी गोंदिया शहरात काल रॅली काढण्यात आली. याच मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार डॉ प्रशांत पडोळे यांच्या प्रचारासाठी भंडारा गोंदिया जिल्ह्यातल्या सहा विधानसभा क्षेत्रात बाईक रॅली काढून प्रचार करण्यात आला. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी अर्ज दाखल करण्याची मुदत परवा एकोणीस तारखेला संपणार आहे, तर चौथ्या टप्प्याची अधिसूचना उद्या जारी होणार आहे. चौथ्या टप्प्यात नऊ राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेशातल्या शहाण्णव लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यामध्ये राज्यातल्या औरंगाबाद, जालना, बीड, नंदुरबार, जळगाव, रावेर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर आणि शिर्डी या अकरा मतदारसंघांचा समावेश आहे. चौथ्या टप्प्यासाठी या महिन्याच्या पंचवीस तारखेपर्यंत अर्ज दाखल करता येणार असून तेरा मे रोजी मतदान होणार आहे. जालना लोकसभा मतदारसंघासाठी उद्यापासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात होणार आहे. याबाबत जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी काल पत्रकार परिषदेत उमेदवारी अर्ज भरण्यासंबंधी सूचना केल्या. निवडणुकीच्या अनुषंगानं जालना जिल्ह्यात तेवीस स्थिर तर अठरा भरारी पथकं तैनात करण्यात आली आहेत. बीड मतदारसंघातही चौथ्या टप्प्यात उद्यापासून अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी काल बीड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसराची आणि सर्व व्यवस्थेची पाहणी केली. भगवान श्रीरामांचा जन्मोत्सव रामनवमी आज साजरी होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी देशवासियांना रामनवमीच्या शुभेच्छा दिल्या. अयोध्येत श्रीरामजन्म सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त प्रभू श्रीरामाला सूर्याभिषेक करण्यात आला. रामनवमीनिमित्त मंदिराला आकर्षक रोषणाई करण्यात आली असून अयोध्येत पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. भाविकांच्या सोयीसाठी ठिकठिकाणी तात्पुरती वैद्यकीय केंद्र आणि शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे.
छत्रपती संभाजीनगर इथं किराडपुरा तसंच समर्थनगर भागातल्या राम मंदिरासह मराठवाड्यात ठिकठिकाणच्या राम मंदिरांमध्ये दुपारी बारा वाजता रामजन्म सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वच मंदिरांमध्ये भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. नांदेड इथं श्रीरामनवमीनिमित्त आज विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती आणि दुर्गा वाहिनीतर्फे महावीर चौकातल्या पंचवटी हनुमान मंदिरापासून भव्य रॅली काढण्यात आली. सकाळी दहा वाजता पंचवटी हनुमान मंदिर इथं सामूहिक हनुमान चालिसा आणि आरती करून या रॅलीला प्रारंभ झाला. या रॅलीत श्रीरामलल्लाची आकर्षक मूर्ती ठेवण्यात आली होती. हजारो भाविकांनी या दुचाकी रॅलीत सहभाग घेतला होता. शिर्डी इथं श्री साईबाबा मंदिरात संस्थानचे अध्यक्ष तथा प्रधान जिल्हा न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा यांनी सपत्नीक श्रींची पाद्यपूजा केली. रामनवमीनिमित्त शिर्डीमध्ये उत्सव सुरू असून शेकडो पालख्या दाखल झाल्या आहेत. गोंदियामध्ये आज रामनवमीचं औचित्य साधून बाईक रॅली काढण्यात आली. महाराष्ट्र शासनाच्या वस्तू आणि सेवा कर विभागानं कर चुकवेगिरी प्रकरणात सहा कोटी चाळीस लाख रुपयांचा घोटाळा उघडकीस आणला आहे. मुंबईतल्या मोनोपोली इनोव्हेशन या कंपनीनं नोंदणी दाखला रद्द झालेल्या व्यापाऱ्याकडून खरेदी दाखवून तीन कोटी तेवीस लाख रुपयांची चुकीची कर वजावट देऊन तसंच मालाशिवाय फक्त बिल देऊन तीन कोटी सतरा लाख रुपयांची शासनाची महसूल हानी केल्याचं निदर्शनास आल्यानंतर या कंपनीवर कारवाई करण्यात आली. समता पंधरवड्याच्या औचित्यानं बीड जिल्ह्यात जात प्रमाणपत्र पडताळणीची विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात विज्ञान शाखेच्या इयत्ता अकरावी आणि बारावीला प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी ही मोहीम आहे. पात्र विद्यार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेत जात पडताळणी समितीकडे अर्ज करावेत असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र ए I R Chhatrapati Sambhajinagar या युट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता.